नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण काय बनवणार आहोत, खूप स्पेशल आहे. आषाढी एकादशी झालेली आहे, उपवास झालेला आहे आणि पोट थोडंसं गडबडलेलं आहे, कारण संध्याकाळी उपवास सोडता येत नाही. त्यासाठी आज आपण पोटाला थंडावा देणारा आणि ॲसिडिटी कमी करणारा असा पदार्थ करणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेला आहे शिजवून घेतलेला भात, गरम भात. छान आपण नेहमी साधा बनवतो तसा साधा सिंपल भात बनवा. तो थोडासा कोमट झाला की तो एका भांड्यामध्ये घ्या. त्यामध्ये आपण घालणार आहोत डाळिंबाचे दाणे, आपल्या आवडीप्रमाणे घ्या. एक टेबलस्पून मी गाजर घालणार आहे किसून घेतलेलं, एक टेबलस्पून बारीक चिरून घेतलेली काकडी, थोडंसं लेट्यूस आणि कोथिंबीर. हे सर्व मिश्रण घालून त्यामध्ये आपण घालणार आहोत दोन चमचे दही. दही हे पोटासाठी अगदी आरोग्यदायी आहे आणि पोटाला थंडावा मिळतो, म्हणून मी यामध्ये दोन चमचे दही घातले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्तही दही घालू शकता, तसं जास्त घातलं तर अतिउत्तम. मला दही जास्त आवडत नाही म्हणून मी दोनच चमचे दही घालत आहे. तुम्ही जास्त दही घाला आणि शक्यतो दही हे ताजं घाला, म्हणजे पोटाला जास्त चांगलं. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यावरती थोडीशी कोथिंबीर घाला. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करा. तर बघा दिसायलाही किती सुंदर दिसत आहे. तर आता आपण याला फोडणी देणार आहोत. पोटासाठी आपण बनवत आहोत, पोटाला हलकेपणा आणि मऊपणा येण्यासाठी. तर त्यासाठी आपण तुपाची फोडणी देणार आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला घालायची नसेल तर नका घालू, फक्त जिरं आणि थोडासा कढीपत्ता घाला, मात्र साजूक तूप अवश्य वापरा. तर पहा अशा पद्धतीने आपण फोडणी देऊन घेतलेली आहे. फोडणी दिल्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ आणि साखर तुम्ही घालू शकता. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर पहा फोडणी दिलेली आहे. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. फोडणी सगळीकडे आपली व्यवस्थित लागली पाहिजे. तुपाची फोडणी दिल्यामुळे आपल्याला पचायलाही हलकं आणि पोटही मऊ पडतं. जी काही ॲसिडिटी आपल्याला उपवासामुळे झालेली आहे ती ॲसिडिटी कमी होण्यास मदत होते. त्यामुळे हा भात अतिशय उपयुक्त आहे, पोटासाठी तर अगदी सुंदरच आहे. तुम्ही खाल्ला तर तुम्हाला इतकं फ्रेश वाटेल आणि ॲसिडिटी लगेच कमी होते. त्यामुळे उपवास जेव्हा होतो, महाशिवरात्र, आषाढी एकादशी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी असं हलकं काहीतरी करून नक्की खा. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.